नमस्कार, जय श्रीराम. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण श्रीरामाचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन गवळणी ऐकण्याकरिता संतकृपा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
फुले प्रीतीची आनंदाच्या अश्रूने भिजली, फुले प्रीतीची आनंदाच्या अश्रूने भिजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली, श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. फुले प्रीतीची आनंदाच्या अश्रूने भिजली, श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली, श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. गुढ्या पताका तोरण साजे रूपे घेती अवयव माझे, गुढ्या पताका तोरण साजे रूपे घेती अवयव माझे. अभंग गावत कंठामधुनी, अभंग गावत कंठामधुनी दाही दिशा गाजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली हो, श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली हो, श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. पंचप्राण हे लावून ज्योती सर्वांगाने करीन आरती, पंचप्राण हे लावून ज्योती सर्वांगाने करीन आरती. भक्तिभाव हे टाळ मंजिरी, भक्तिभाव हे टाळ मंजिरी तालावर वाजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली हो, श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली हो, श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली.
सर्वस्वाच्या नैवेद्याने एक रूप हो दोन जीवने. सर्वस्वाच्या नैवेद्याने एक रूप हो दोन जीवने. तुझ्या कृपेची अमृतवेली, तुझ्या कृपेची अमृतवेली मनोमनी रुजली. तुझ्या कृपेची अमृतवेली मनोमनी रुजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. हो, श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. फुले प्रीतीची आनंदाच्या, फुले प्रीतीची आनंदाच्या अश्रूने भिजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. हो, श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. हो, श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली.
धन्यवाद.